सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी namrata. आज आपण बनवणार आहोत Paneer Bhurji. ते एकदम सोपी रेसिपी आहे. तर हे पनीर घेतलं आहे, ते मी एकदा ह्याच्यातून काढून धुवून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर असे काप करून त्याचा चुरा केलेला आहे. हातानेच मी चुरा केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खिसणीने खिसू पण शकता. फोडणीसाठी घेणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण आणि हा आहे आपला घरातला तिखट मसाला, हळद, मीठ आणि गरम मसाला, तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो. आणि पॅनमध्ये घेतलेला आहे 2 चमचे तेल, त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकलेला आहे. हा मी खिसलेला आहे, असं मिक्सरमधून काढलेला नाही आहे. त्याच्यानंतर मी टाकलेला आहे कांदा. कांदा प्रॉपर भाजून घेतल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. कांदा टोमॅटो भाजल्यानंतर आपले जे मसाले आपण काढून ठेवलेले आहेत ते सुके मसाले टाकायचे. त्याच्यानंतर हे चांगलं तेल सुटस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे पनीर. आणि पनीर टाकल्यानंतर आपल्याला प्रॉपर हा मसाला आणि पनीर मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं 2 ते 3 मिनिटंच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पनीर टाकल्यानंतर जास्त शिजवायची गरज नाही. वरून तुम्ही कोथिंबीर टाकली की आपली Paneer Bhurji तयार आहे. अशा साध्या आणि सोपी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.